घेऊन आलाय. अर्थात स्ट्राईक फलंदाज प्रवीण साठी. दरम्यान सुरेखरित्या पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकतोय. सुरेख अचूक टप्प्याची गोलंदाजी करतो. बॅटच्या पट्टामध्ये चेंडू काही येत नाहीये. पण एकदा गोलंदाजच्या मार्गावरती सज्ज झालाय गोलंदाज. अचूक टप्प्याची गोलंदाजी करतोय. चेंडू हवेमध्ये मारलाय फलंदाज अतिश याने आणि या ठिकाणी गडी क्रमांक 1 पतन झालंय. संधी मिळते डीजेला. कमान डीजेस. संख्येच्या धावसंख्येत भरणा पडलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते 4 धावा. अर्थात या 4 धावेने संघाचं देखील खातं खोललंय. तर पहिला चेंडू निर्धाव गेला, दुसऱ्या चेंडूवरती विकेट आला, तिसऱ्या चेंडूवरती चौकार आला. अर्थात आपण पाहतोय अश्विन याने आपलं खातं अश्विन याने पहिल्या चेंडूवरती चौकार मारलाय. आल्या आल्या चौकारानं खातं खोललंय. सुरेख आता मात्र यष्टा उद्ध्वस्त होत आहे. त्रिपलाची दोन बाद होऊन तंबूमध्ये परतावं लागतंय. अश्विन माघारी परततोय. आता मात्र अश्विन याचा खेळ संपुष्टात आलाय. Ashwin back to the pavilion झालाय. कृपया थोडं फलंदाजांनी थोडं स्पीडअप करायचं मित्रांनो.
हॅलो, या ठिकाणी विकेट होऊन तंबूमध्ये परतावं लागते. पुन्हा एकदा हेमंत माघारी परतलाय. संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर पाहिली तर 4 धावा धावफलकावरती लागतायत. यानंतर होणारा सामना अर्थात श्री विठ्ठल रुक्मिणी रानवडी अ संघ विरुद्ध आदर्श क्रिकेट मंडळ निवे अ संघ. दोन्ही संघांच्या खेळामध्ये हा सामना होईल. नक्कीच तिसऱ्या फेरीतील हा सामना असेल. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यायचं. कृपया थोडं मित्रांनो विनंती आहे, आपण टीम मीटिंग करू नका. आपले जे नियोजित गोलंदाज असेल त्या गोलंदाजांना गोलंदाजी द्या. सातत्याने आपण जर टीम मीटिंग केली तर आपला सामन्याला देखील विलंब होताना आपण पाहणार आहोत. नक्कीच दरम्यान आपण मैदानामध्ये पाहतोय स्ट्राईक एंड फलंदाज अतिश मैदानामध्ये आहे. नॉन स्ट्राईकला जर आपण पाहिलं तर हेमंत आपण पाहतोय. हरेश क्षमस्व हरेश. पहिला चेंडू उडवून दिलाय, सीमारेषा पार झालाय, चेंडू गेलाय सीमारेषेच्या लगत. येतोय षटकार 6 धावेसाठी. चेंडूवरती मोठा फटका, मोठा प्रहार आलाय. नक्कीच आक्रमक रूप आता मात्र अतिशयाने धारण केलंय. सलामीला आलेला अतिश शांत का होता? मी शांत असलो म्हणून अंत पाहू नको. ही शांतता वादळापूर्वीची होती आणि ती शांतता वादळ येण्याच्या आधीच जर पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती षटकार मारून स्वागत केलंय ते अर्थात सुनील याचं. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जायचं आहे. स्वयंसेवकांना विनंती, आपण बाउंड्री लाईनचा ताबा घ्या. नक्कीच स्पर्धे आपण आजच्या दिवसातील ही स्पर्धा देखील संपुष्टात आली आहे. काही क्षण फक्त आपल्या डोळ्यासमोर आहेत. दरम्यान आपण पाहतोय पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. सुनील याचा पुढील चेंडू सामना करण्यासाठी सज्ज झालाय. अचूक टप्प्याची गोलंदाजी, एक तेरी तो एक मेरी या प्रकारची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. परंतु शंका नाहीये. संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर पाहिली तर धावफलकावरती धावा येऊन पोचल्या 10 धावा.
एक चौकार आणि एक षटकार झालाय कोणत्या. आता मात्र पुन्हा एकदा फुलटॉस लाईनचा चेंडू उडवून दिला. या ठिकाणी जर पाहिलं तर एक्स्ट्रा कव्हरचा क्षेत्ररक्षकाने चेंडूला अडवलं. चेंडूची फेकी होईपर्यंत या ठिकाणी 2 धावा पळून काढल्या. 2 धावेने देखील संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जर बघितल्या तर धावफलकावरती धावा येत आहेत 12 धावा, अर्थात दुहेरी अंकांमध्ये धावफलक आपल्याला दिसतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये, एक्स्ट्रा कव्हरचा क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने आलाय, झेल सुटलाय, परंतु जीवदान मिळतंय. जीवदानाचा फायदा कशा पद्धतीने उचलता येईल? आता संधी प्राप्त झाली आहे स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध करण्यासाठी. आत्महत्या नक्कीच झाली होती, परंतु या ठिकाणी क्षेत्ररक्षकाने चूक केली, झेल सुटला गेलाय, जीवदान मिळालंय अतिश याला. सलामीला अतिश एक चौकार एक षटकाराच्या साह्याने देखील खेळताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा अतिश याचा मारा कशा पद्धतीने असेल. चोख टप्प्याची गोलंदाजी, निर्धाव चेंडू, संघाची धावसंख्या स्थिरावली जाते. धावफलकावरती धावा 14 धावा धावफलकावरती येताना पाहतोय. सुरेख टाकलेला चेंडू आहे, फिरून मारण्याचा प्रयत्न केला, परंतु एक धाव आली. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. संघाची धावसंख्या धावफलकावर जर आपण पाहिली 15 धावा धावफलकावरती येतात. दुसरं शतक प्रगतीपथावर आहे मित्रांनो. यानंतर होणारा सामना आहे श्री विठ्ठल रुक्मिणी रानवाडी अ संघ विरुद्ध आदर्श क्रिकेट मंडळ निवे अ. दोन्ही संघाच्या कर्णधाराला शेवटचा पुकार आहे मित्रांनो, नाणेफेकीसाठी यायचं आहे. संघाची धावसंख्या झाली 15 धावा, 12 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. 15 धावा आल्या तर मित्रांनो इथून पुढे थोडा संघर्ष करावा लागणार आहे. शेवटचं शतक हाताळण्यासाठी सज्ज झाला मागच्या मॅचचा हिरो वंडर बॉय आदेश. आदेशाचा पहिला चेंडू सामोरे अतिश. सुरेखरित्या चेंडू हाताळला, या ठिकाणी गडबड झाली, परंतु बॅटचा आणि चेंडूचा हवा तसा संपर्क झाला नाहीये. एक धाव आले लेग बायच्या स्वरूपात. एका धावेने संघ देखील पुढे सरकला. धावफलकावरती आपण धावा जर पाहिल्या तर धावफलकावरती धावा आपण पाहतोय 16 धावा. 16 म्हणजे आपण पाहतोय याची देही याचा डोळा. या कल्याण नगरीमध्ये रंगतोय हा आई गावदेवी चषक सोहळा. त्या सोहळ्याचे साक्षीदार आज तुम्ही आम्ही या मैदानामध्ये पाहतोय मित्रांनो. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. आदेशाच्या पहिल्या चेंडूवरती एक धाव आली आहे. आदेशाने स्वतःच्या गोलंदाजीवर क्षेत्ररक्षण देखील सजवलंय. आदेश स्वतः कर्णधार आहे, मागच्या मॅचचा हिरो सुद्धा होता. बघायचा हा हिरो या सामन्यामध्ये अति महत्वाच्या सामन्यामध्ये कशा पद्धतीची खेळी करतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झाला. आदेशाचा पुढील चेंडू सामना करतोय हरीश सुरे. गोलंदाजी अप्रतिम गोलंदाजी मानावी लागेल. खऱ्या अर्थाने अचूक टप्प्याची गोलंदाजी करतोय. काही कोणत्याही प्रकारचं दडपण नाहीये, प्रेशर नाहीये, कर्णधार आहे आणि कर्णधार असल्याची जबाबदारी खांद्यावरती घेऊन आपलं कामगिरी चोखपणे पार पाडतोय.
दरम्यान पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. सुरेख आता मात्र सुरेख चेंडूचा हाताळलाय, परंतु पंच दोन हात समांतर करतात. धाव येते अवांतर, अवांतर धावेने संघ देखील पुढे सरकला. धावफलकावरती धावा पाहिल्या तर धावफलकावरती धावा येतात 17 धावा. आता 17 म्हणजे कतरा मित्रांनो कोणासाठी असणार? गोलंदाज, फलंदाज, क्षेत्ररक्षक की बघावं लागेल कशा पद्धतीचा खतरा कोणासाठी प्राप्त होतोय. या ठिकाणी नाणेफेक केला जाईल. बघायचं नशिबाचा कौल, नाणेफेक कोण जिंकतोय, कोणता संघ नाणेफेक जिंकताना आपण पाहणार आहोत. सुरेखरित्या टाकलेला चेंडू आहे, चेंडू हवेमध्ये मारला, चेंडू खाली नो मॅन्स मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू लँड झाला. एक धाव आली, दुसरी धाव आली, तिसरी धावेचा प्रयत्न आहे. तिसरी ही धाव सहजरित्या पूर्ण केली जाईल. 3 धावेवरती समाधान मानावं लागते. 3 धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा आपण जर पाहिल्या 20 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. रानवडे संघाने नाणेफेक जिंकलाय. यानंतर ते लगेच क्षेत्ररक्षण करतील. त्यांचा निर्णय क्षेत्ररक्षण करण्याचा आहे. सुरेख टाकले चेंडू, परंतु उजव्या यष्टीच्या खूपच बाहेरचा चेंडू. पंच दोन हात समांतर करतात. धाव येते अवांतर, अवांतर धावेने संघ देखील पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरती येऊन पोहोचली आहे 21 धावांवरती. सुरेखरित्या टाकला चेंडू, चेंडू हवाई फायर केला, चेंडू गेला सीमारेषा पार, येतोय षटकार. संधी देऊया डीजेला. आदेश याच्या मागच्या चेंडूवरती षटकार आला. पुन्हा एकदा बॅटची हलकीशी कडा घेऊन चेंडू गेलाय फाईन लेगच्या दिशेने. चेंडू जातोय सीमारेषा पार. येतात धावा 4. संधी मिळते डीजेला. कमांडी.
घ्यायचं. तसेच सलामीची जोडी लवकर मैदानात पाठवायची मित्रांनो, कोणत्या प्रकारचा विलंब करायचा नाहीये. जिंकण्यासाठी 18 चेंडू आणि 33 धावांचं लक्ष असेल. 18 चेंडूमध्ये 32 धावा जमवल्या, 3 गाड्यांच्या मोबदल्यात 32 धावा जमवल्यात आपल्या खात्यामध्ये. त्या अर्थात निवे संघाने. यानंतर होणारा सामना अर्थात आपण पाहणार आहोत श्री विठ्ठल रुक्मिणी रानवडी संघ अ विरुद्ध आदर्श क्रिकेट मंडळ निवे अ संघ. दोन्ही संघांमध्ये ही लढत आपल्याला रंगताना पाहायला मिळणार आहे. तर सेमीफायनलची लढत असेल, एक लढत अस्तित्वाची असेल मित्रांनो.
बॉलिंग ना हा बाबू.
गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिलं संघातर्फे पहिलं शतक घेऊन आलाय बाबू. बाबू याचा पहिला चेंडू सामना करेल. स्ट्राईक फलंदाज शुभम, नॉन स्ट्राईकला असलेला आहे सागर.
सागर आणि शुभम यांच्या स्वरूपात सलामीची जोडी आपण मैदानामध्ये पाहतोय. बाबू याचा पहिला चेंडू, पहिला चेंडूवरती फायर होण्याचा प्रयत्न केला. स्क्वेअर लेगच्या पट्ट्यामध्ये चेंडूला ढकलून दिलाय. चेंडू जातोय सीमारेषेचा वेग घेतोय. क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतोय, तत्पूर्वी चेंडू जिंकतोय. चेंडू जातोय सीमारेषा पार. धावा येतात 4, संधी मिळते डीजेला. धन्यवाद डीजे. खरोखर पहिल्या चेंडूवरती चौकार आला. पहिल्या चेंडूवरती चौकार मारून 4 धावेने खातं देखील खुललंय ते अर्थात शुभम याने. पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जाऊया. बाबू याचा पुढील चेंडू सामना करतोय शुभम. आपटून टाकलेला चेंडू तितका सुरेख फटका मारला. चेंडू काय काळ हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने धावत आलाय. झेल टिपला जातोय. गडी क्रमांक 1 पतन होत आहे. संधी मिळते डीजेला. कमान डीजे. धावसंख्या धावफलकावर जर आपण पाहिली तर धावफलकावरती धावा आपण पाहतोय त्या अर्थात 4 धावा. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका आला, दुसऱ्या चेंडूवरती विकेट गेला. आता मात्र तिसऱ्या चेंडूचा समाचार कसा असेल बघावा लागेल. एक तेरी एक तो मेरी या पद्धतीची फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय बाबू. बाबू याचा पहिला पुढील चेंडू सामना करतोय आदेश. आदेश बघायचा आहे कशा पद्धतीची फलंदाजी करतोय. सुरेख तिथं टाकलेला चेंडू शफल करण्याचा प्रयत्न केला. एक सेन्सिबल क्रिकेटचा फटका या ठिकाणी आला. ठिकाणी एक धाव आली. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा पाहतोय 5 धावा, एक गडी बाद 5 धावा, 33 धावांचा पाठलाग करायचा आहे किनेश्वरवाडी संघाला, किनेश्वर संघाला. पण प्रयत्न तर नक्कीच केला जातोय मित्रांनो. कौतुक करावं तितकं कमी आहे मित्रांनो. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. सुरेख टाकलेला चेंडू तितका सुरेख तोडून काढला. चेंडूने आता वेग घेतलाय. चेंडू जातोय लॉंग लेगच्या दिशेने. चेंडू गेला सीमारेषा पार. संधी मिळते डीजेला. कमान डीजे. धन्यवाद डीजे. खऱ्या अर्थाने सुरेख.
30 धावांचा पाठलाग करायचा आहे. सुरेखरित्या टाकलेला चेंडू आहे, तितका सुरेख टोळून काढला. आता मात्र मिड विकेटचा क्षेत्ररक्षक येऊन चेंडूला अडवलं जात आहे. चेंडूची उचलून फेकी होईपर्यंत 2 धावा सहजरित्या पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावांनी संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा आपण पाहतोय, 11 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
या मॅच नंतर
पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. आता मात्र फिरून मारण्याचा प्रयत्न केला, चेंडू उडवून दिलाय. पुन्हा एकदा चेंडू जातोय लॉंग लेगच्या दिशेने, चेंडू गेलाय सीमारेषा पार. धावा येत आहेत. स्पर्धेनंतर एक लाईव्ह लॉटचा कार्यक्रम सुद्धा संपन्न होणार आहे. अर्थात निश्चित आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. संघाची धावसंख्या जर पाहिली तर
पहिली ओव्हर झाली ना?
पहिल्या षटकाच्या संपच्या अखेरीस 15 धावा आल्यात. 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 12 चेंडूंमध्ये जर बघायला गेलं तर 17 धावेची गरज असेल. 12 चेंडू 17 धावा, 17 धावा 12 चेंडू. बघायचा काय घडतंय, कशा पद्धतीने संघ विजय होतोय. शेवट दुसरं शतक घेऊन आलाय तो गोलंदाज.
33 ना 18,
18 धावांची गरज असेल. अजून बॉलरचं नाव सांगायचं आहे. दरम्यान प्रवीण अचूक टप्प्याची गोलंदाजी, 2 धावा आल्यात या चेंडूवरती. संघ धावसंख्या झाली आहे 17 धावा. आणि म्हणजे मित्रांनो आता जर बघायला गेलं तर निवड जिंकण्यासाठी
15 ना 33, 16, 17.
17 धावा झाल्यात. पुन्हा एकदा चेंडू उडवून दिला, चेंडू हवेमध्ये मारला, क्षेत्ररक्षक वेगाने चेंडूवरती धावत आला, झेल सुटतोय, जीवदान मिळत आहे आदेश याला, जीवदानाचा फायदा उचलतो काय बघायचा आहे मित्रांनो. ही कॅच सुट्टी का मॅच सुट्टी येणारा काळ सांगेल मित्रांनो. एक समीकरण असतं, पकडो कॅच और जीतो मॅच. और या ठिकाणी कॅच सुट्टी मॅच सुट्टी असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. आदेश शेवटच्या चेंडूपर्यंत राहिला तर नक्कीच सामना विजय करून देऊ शकतो. एक झेल घेणं खूप महत्वाचं होतं. सुरेख टाकलेला चेंडू, आता मात्र खोलवर टप्प्यावरचा चेंडू होता, यॉर्कर लाईनचा चेंडू. संघाची धावसंख्या झाली आहे 3 चेंडू शिल्लक आहेत, अजून 3 चेंडूचा खेळ झालाय. बघायला गेलं तर अजूनही 12 धावांची गरज असणार आहे, 13 धावेची गरज असेल. समस्या असो 20 धावा धावफलकावरती लागल्या आहेत. आता मात्र पुन्हा एकदा फिरून मारण्याचा प्रयत्न केलाय. बॅटच्या पटामध्ये चेंडू काही येत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. धावसंख्या स्थिरावली गेली आहे. धावफलकावरती धावा आपण पाहतोय 20 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. सुरेख टाकलेला चेंडू तितका सुरेख टोळवला. या ठिकाणी एक धाव आली आहे, तर एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जर आपण पाहिल्या तर 21 धावा धावफलकावरती लागतात एका जीवदानाच्या साह्यानं. आता मात्र आपली खेळी सजवताना आपण पाहतोय. सुरेखचा टाकलेला चेंडू तितका सुरेख तोडून काढला. या ठिकाणी एक धाव आली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दुसरी ही धाव सहजरित्या पूर्ण केली जाईल. खराब थ्रो या ठिकाणी फायदा होतोय. गचाळ क्षेत्ररक्षण होत आहे मित्रांनो. या ठिकाणी 4 धावा आल्यात. या ठिकाणी एक धाव होती, त्या ठिकाणी 4 धावा आल्यात आणि शतक संपतंय. संघ धावसंख्या धावफलकावरती येते 25 धावा जिंकण्यासाठी 6 चेंडू 8 धावेची गरज. यानंतर होणारा सामना रानवडी संघाला विनंती असेल आपण त्वरित क्षेत्ररक्षणासाठी तयार थांबायचा. आपला 11 खेळाडूंचा संच घेऊन शेवटचं षटक हरेश हाताळण्यासाठी सज्ज झालाय. मित्रांनो, कदाचित ही जर कदाचित मिसफील्ड झाली नसती तर झेल टिपला असता तर कदाचित धावा रोखल्या असत्या, परंतु क्रिकेट खेळ अनितीचा खेळ आहे. एक एक चूक कितपत महागात पडू शकते आणि चुकीची शिक्षा झाली पाहिजे तर चूक सुधारण्याचा अधिकार आपल्याला मिळत असतो. नाहीतर झालेली चूक आपल्याला दिसत नसते, कधीच माणसाच्या चुका दिसत नसतात. आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जाऊया. मैदानामध्ये 6 चेंडूंचा खेळ निशेष आहे आणि 6 चेंडूमध्ये जिंकण्यासाठी 8 धावांची गरज असेल. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. हरेश सुरेख टाकलेला चेंडू परत या ठिकाणी रनआउटच्या स्वरूपात माघारी परतावं लागतंय. आता मात्र Sagar back to the pavilion झालाय. सागरच्या अग्निसाठी कोण येतं पाहूया. संधी देवा डिझेला कमंड.
ऑफ होता. पहिल्या विकेटचं पतन झालंय. स्ट्राईकला गेला आदेश. हरीश याचा पुढील चेंडू आदेश याला. सुरेख टाकला चेंडू, तितका सुरेख तोडून काढला. या ठिकाणी कव्हरच्या क्षेत्ररक्षकाने सुरेख क्षेत्ररक्षण केले. तत्पूर्वी चेंडू चिपकेपर्यंत दोन धावा करून काढल्या. दोन धावाने संघ पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा आपण पाहतोय 27 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
रनिंग देवा सांग रनिंग.
सुरेख आता मात्र तोडून काढले.